प्रसिद्धतः तस्मिन् कालेऽपि न भ्रान्तेर्गतायाः पुनरागमः. यद्वान्तकालप्राणस्य वियोगोऽस्तु प्रसिद्धितः तस्मिन् कालेऽपि न भ्रान्तेर्गतायाः पुनरागमः.
यद्वा अंतकालः प्राणस्य वियोगः अस्तु प्रसिद्धितः तस्मिन् काले अपि न भ्रांतेः गतायाः पुनरागमः. परत सांगू, यद्वा अंतकालः प्राणस्य वियोगः अस्तु प्रसिद्धितः तस्मिन् काले अपि न भ्रांतेः गतायाः पुनरागमः. सांगा सोबत आहे.
यद्वा अंतकालः प्राणस्य वियोगः अस्तु प्रसिद्धितः तस्मिन् कालः अपि न भ्रान्तेः
भ्रांतेः
गतायाः पुनरागमः.
यद्वा किंवा असं म्हणा की या दुसरा अर्थ सांगतायत ना भाष्यकारांचा, म्हणून यद्वा प्रसिद्धितः म्हणजे प्रसिद्ध असलेला, लोकप्रसिद्ध असा असलेला, प्राणस्य वियोग हा प्राणांचा वियोग, त्या स्थूल शरीरातून प्राणांचा वियोग हा काय आहे? अंत आहे. प्राणस्य वियोग हा अंतकाल हा असतो, त्यालाच अंतकाल असं म्हटलेलं आहे. तस्मिन तरीसुद्धा, तस्मिन काले म्हणजे त्या काळी, अपि म्हणजे सुद्धा, तस्मिन काले अपि गतायाः म्हणजे सोडून गेलेली भ्रांती, गतायाः भ्रांते जी भ्रांती सोडून गेली, अशी जी काही भ्रांती आहे. कोणती भ्रांती सोडून गेली? अज्ञान. पूर्वी अज्ञान होतं, मग ते निघून गेलं. तर जगत सत्यत्वाची भ्रांती, देह सत्यत्वाची भ्रांती, भेदभ्रांती, विकार भ्रांती, अशा प्रकारच्या मधुसूदन सरस्वतींनी 5 प्रकारच्या भ्रांत्या सांगितल्या. तर या सगळ्या भ्रांत्या एकदा सोडून गेलेली भ्रांती, असं नाही की एखादी राहतीन दुसऱ्या सोडून जातात, तर सगळ्या एकाच वेळेला निघून जातात. म्हणजे जगत सत्यत्व भ्रांती, कर्तृत्व भ्रांती, विकार भ्रांती, संघ भ्रांती, नाही कर्तृत्व भ्रांती वेगळी म्हणजे अहम, कर्तृत्व भ्रांती, विकार भ्रांती, संघ भ्रांती, जगत सत्यत्व भ्रांती आणि भेदभ्रांती. बस या 5 भ्रांत्यांचा विचार मधुसूदन सरस्वतींनी इथंच वृत्तिप्रभाकरात केलेला आहे, वृत्तिप्रभाकरमध्ये केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आहे लिहिलेलं.
झाल्यात त्या विसरतच नाही.
हां
भाऊंनीच पक्क्या केल्या, त्याच काळात पक्क्या झाल्या, त्या विसरल्याच नाही परत.
हां, त्याच्यामध्ये त्या दिलेल्या आहेत.
चंद्रोदयमध्ये झाल्यात त्या.
हा, त्याच्यात बी आहेत विचारचंद्रोदयमध्ये.
तेव्हाच राहिल्या.
वृत्तिप्रभाकरचा जो 7वा प्रकाश आहे मला वाटतं, तर त्याच्या शेवटला आहेत. त्या त्या रहस्यामध्ये दिलेल्या आहेत. हा, साखरे महाराजांच्या पाहून घ्या, रहस्यामध्ये आहेत त्या. म्हणजे ते मूळ ह्याच्यात नाहीत, विषयात नाहीत, तर नंतर त्या दिलेल्या आहेत.
शेवटी शेवटी
मधुसूदन सरस्वतींनी सांगितलेल्या सुंदर आहेत. तर त्याला या सगळ्या आपिका काय झाल्या या तस्मिन काले म्हणजे त्या काली, कधी काली म्हणताल तर मरणाच्या काळी, अंतकालामध्ये. अपि म्हणजे सुद्धा, गतायाम भ्रांते एकदा ती भ्रांती निघून गेली की <clears throat> पुनरागमन न भविष्यती, पुन्हा त्या उत्पन्न होत किंवा मागं फिरून परत येत नाहीत, पुनरागमन होत नाही, पुन्हा मागं फिरून येत नाहीत. एकदा त्या भ्रांत्या निवृत्त झाल्या की गेल्या. म्हणून भ्रांतीचा एकदाच नाश होतो, पुन्हा भ्रांती उत्पन्न होत नाही. भ्रांती असते तोपर्यंत जात नाही आणि गेली तरी येत नाही. जोपर्यंत आहे तोपर्यंत जात नाही आणि गेली तर येत नाही. गंज पेटतच नाही, पेटली तर परत गंजच होत नाही, तयारच होत नाही. कारण ते एकदा जळून गेला, कडबा काढ गेला, जळून गेला ते. आणि काड्या किती बी लावल्या तरी काडी पेटतच नाही. जाळायच्या वेळेला हान काडी हान काडी, ते काड्यापेटीचा खालचा गोल, विशेष करून खेडेगावामध्ये लय अवघड अवस्था. आता इकडे आपली घरं चांगली इथं, पण झोपडीत असावं, सगळं पाऊस चाललेला असावा, वातावरण सगळं आर्द्रतेचं बनल्यावर काड्या पेट्या सादळलेल्या असाव्यात आणि मग त्याच्यातले ते गुलं पार खराब झालेले असतात, हात लावला की ते निघतंय, गुल राहतं त्याला. <laughs> पण त्या आणि मग त्या असा हाणाव तर खालचाच कागद काढता येते काडेपेटीचा, अशी अवस्था होते त्याची.
साधवून गेला
पण मग म्हणून त्याला त्या वैराग्याच्या प्रखर उन्हात कडक झालेल्या काड्या त्याच पेट घेतात.
मग
कारण त्या कडक पाहिजेत ना ते, ते जर असं काय त्याच्यात आर्द्रता नसेल, ओलावा नसला पाहिजे. सांसारिक ओलावा ज्या काड्यामध्ये आहे त्या काड्या पेटत नाहीत. हां, मग अशा मग ते पटकन अगदी हानस्तवर कानावचनाची भेटी <laughs> लगेच तात्काळ आणि मग ते भडकाच होतो. पण एकदा अज्ञान गेलं तर पुन्हा येत नाही म्हणतात. वाचा. हे कुठे गेले आपले साहेब?
धनंजय, हां पुढे वाचा ना.
अथवा अंतकाल शब्दाचा भाष्यकारांना अनुसरून प्रसिद्ध अर्थ जरी केला तरी सिद्धांताला बाध येत नाही असे सांगतात.
हां, बरोबर आहे. म्हणजे हाच अर्थ केलेला आहे की मरणाच्या काळात मग मरण सामान्य मरण धरा तुम्ही. अंतकाळ या पदाचा अर्थ साधारण माणसाप्रमाणे मरणं, हाच अंतकाळ पदाचा दुसरा अर्थ आहे. कोणता? साधारण माणसाप्रमाणे मरणं. कोणाचं? तत्ववेत्ता पुरुषाचं. का बरं? मग साधारण माणसं जशी मरतात तसंच हाही मरतो. साधारण माणसं कशी मरतात? काय वेळेला चांगल्या स्थितीत मरतात, काय वेळेला ग्रंथ वाचत वाचत मरतात, काय वेळेला देवासमोर मरतात, काय वेळेला अमावास्याला मरतात, काय वेळेला ते म्हणजे काय काय पिणारी माणसं एकादशीला मरतात. ते म्हणलं महाराज काय तुमच्या भक्तीला करता, हा दररोज प्यायचा पण एकादशीला गेला. अरे एकादशीला गेला काय, महाशिवरात्रीला गेला काय, हा नरकालाच जाणार, याच्यात शंका नाही. कारण त्याचा आणि याचा काडीचा संबंध नाही. म्हणजे त्या दिवस तो अगदी पार थोरल्या एकादशीला जाऊ द्या, मोठ्या अशा त्या अशा त्या दिवशी गेले म्हटले, देह सोडला आणि काय करत होते म्हटले, पिऊन पडायचे.
आषाढीला
काय उपयोग नाही त्यांचा, त्याचा आणि त्याचा काडीचाही संबंध नाही. कारण त्याचा तो काल पवित्र काळ करायला त्याच्याजवळ काय आहे, त्याच्याकडे काय पुण्य आहे तेव्हा? तर तेव्हा असा भाग आहे. आणि तत्ववेत्ता पुरुष, ज्ञानी पुरुष, भक्तसुद्धा, भक्ताचा सुद्धा कालावधी नाही दिलेला बरं का. ते प्रणवाचे उपासक आहेत ना ते वेगळे, जसे ते आमचे भीष्माचार्य होते. भीष्माचार्यांनी दक्षिणायन चालू असताना त्यांना ते शरपंजरी पडावं लागलं आणि नंतरचा थोडा कालावधी शिल्लक राहिलेला होता की उत्तरायण काय होणार होते, सुरू होणार होतं. आणि मग आत्ताचाच कालावधी, संक्रांतीचाच कालावधी,
21
संक्रांतीपासूनच होतो सुरू किंवा संपलं असेल.
बरोबर आहे. आत्ता उत्तरायण सुरू झालं,
उत्तरायण.
नाही नाही, 22 डिसेंबरला सुरू होतं, पण आपल्याला ते जाणवतं आता एक एक दिवस थोडा तिळ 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 वाढल्यामुळं.
हां 22 डिसेंबर वाढायला लागला. बरोबर आहे, बरोबर आहे.
21 डिसेंबर.
हा, 21 डिसेंबर.
त्याचं कारण गीता जयंती आपली झाली ना, त्याच्यानंतरचा 18 दिवसाचा कालावधी धरायचा त्याच्या, कारण युद्ध किती दिवस चाललं ते 18 दिवस चाललं. म्हणजे 18 दिवसाच्या कालावधीत जो शेवटचा कालावधी होता त्याच्यात शरपंजरी पडली, परंतु ते त्यांनी देह प्राणत्याग केला नाही, कारण इच्छा मरण होतं त्यांच्याकडे, इच्छा मरणाचा वर होता. तसे ते नीट बी झाले असते, पण त्यांना जगण्यात स्वारस्य वाटलं नाही, नाही तर त्याच्यात काय अडचण आहे, तेव्हा त्यांना इच्छा मरण होतं.
इच्छा म्हणून.
इच्छेने जगू.
हो, इच्छेने जगू शकत होते ते, आणि त्या हे बी क्लिअर झालं असतं नियमाप्रमाणे.
पण त्यांनी ते देहत्याग, मग आता त्यांनी ते उत्तरायणामध्ये देहत्याग करणार, पण त्याला त्यांनी एक नियम घालून ठेवला की मी कोण आहे, प्रणवाचा उपासक. ते ओंकाराची साधना करत होते. आणि मग प्रणव उपासक जे आहेत ते ब्रह्मलोकाला कसे जातात त्याचा एक नियमविधी 8व्या अध्यायामध्ये आलेला आहे. हां, तर त्या पद्धतीने जातात. हा विधी त्यांच्यासाठी आहे, तुमच्या आमच्यासाठी. तुम्ही ज्ञानी असा नाही तर भक्त असा, दोन्हीमध्येच आपल्यामध्ये आपण असणार आहे कोणतरी, तर त्या तुमच्यासाठी तो विधी नाही. दुसरा भाग आहे, मग तो कधी कोणत्याही दिवशी, अमावस्या काय अमका ढमका काही बी असू द्या, भक्ताचाही काय अडचण नाही, कारण भक्ताने जी साधना केलेली ती वाया जात नाही. त्याची जी साधना आहे ना ती वाया नाही जाणार. ते कधी का मराठा काय अडचण आहे तेव्हा बिनधास्त आहे. आणि कारण याचा नाश का होत नाही, तुम्ही ते करून ठेवलंय ना, करून ठेवलेली ह्या वस्तूचा नाश नाही होणार. पण म्हणजे मग अंतकाळ अति खराब झाला, काय वेळेला कशामुळे काय होईल कोणाचं काही सांगता येणार नाही. पण मग तरी काही अडचण नाही म्हणतात. म्हणून असा अंतकाळ या ठिकाणी धरलेला आहे की ज्या अंतकाळात भ्रांती निवृत्त झालेली असते आणि भ्रांती निवृत्त झाल्यानंतर अगदी सामान्य माणसासारखा तो मनुष्य केव्हाही तसं शरीर पडलं तरी अडचण नाही. चला.
श्लोक सांगितलाय, यद्वा अंतकाल प्राणस्य वियोगोस्तु प्रसिद्धितः तस्मिन् कालेपि न भ्रांतेर गताया पुनरागमः. अन्वयार्थ सांगितलाय, यद्वा प्रसिद्धितः प्राणस्य वियोगः अंतकालः अस्तु किंवा लोकप्रसिद्धीमुळे प्राणाचा वियोग हाच अंतकाल असो, तस्मिन् काले अपि.
यद्वा म्हणजे किंवा, प्रसिद्धित म्हणजे लोकप्रसिद्ध असा अर्थ जो सांगतायत. प्राणस्य वियोग हा अंतकाल, हा हे अंतकालाचं लक्षण झालं. सामान्य लक्षण काय आहे? प्राणस्य वियोग हा अंतकाल, हे प्राणाचा वियोग याला अंतकाळ असं म्हणतात. हे लक्षण चुकीचं नाही. आणि हे कोणी केलेलं आहे? आचार्यांनी केलेलं लक्षण आहे. चला पुढे.
तस्मिन् काले अपि गताया भ्रांतेः पुनरागमः.
कोणी विचारलं ना अंतकाळ कशाला म्हणतात, तर प्राणस्य वियोग हा अंतकाल असं सांग. भ्रांतीचं ते जाऊ द्या, कारण ते भ्रांती आहे ना ते ज्ञानीपुरुषाला लागले. पण अंतकाळ या पदाचा सामान्य अर्थ काय झाला? प्राणस्य वियोग हा अंतकाल.
म्हणजे प्राण गेले म्हणजे वियोग झाला त्याचा, त्याच्यामुळे ते.
सूक्ष्मदेह आणि
सूक्ष्मदेह म्हणजेच प्राण. सूक्ष्मदेह हे प्राणाच्या सूक्ष्मदेहाच्या अंतर्गत प्राण येतात. सांगा पुढे.
त्या काली सुद्धा एक.
एकदा गेलेली भ्रांती पुन्हा होणार नाही.
बरोबर. एकदा गेलेली भ्रांती पुन्हा होणार नाही. भ्रांतीचा नियमच असा आहे पहा, जसा रज्जूवरती सर्प भासला तुम्हाला, काय झाली? भ्रांती झाली. रज्जूवर सर्प भासला ही भ्रांती झाली. आणि मग तुमच्याजवळ काय आहे? बॅटरी. तर त्यांनी काय केली? लगेच बॅटरी दाबली. बॅटरी दाबल्याबरोबर तुमच्या लक्षात आलं की ही दोरी पडलेली, काहीतरी का एखाद्या वासराच्या गळ्यातली म्हणा, गाईच्या गळ्यातली बांधलेली दोरी तुटून काही वेळेला पाय त्या दोरीवर राहिला तर तशीच तुटती ती. माहिती का तुम्हाला? <laughs> ते तुटायला आलेले असते आणि तिचाच पाय काय झाला त्याच्यावर पडला तर तिचं तोंड पुढं जातं आणि मग ती दोरी तुटून रस्त्यात तशीच पडली. ते दोरी पडलेली तर ते त्यावेळेला सूर्यप्रकाश नाही आणि अंधारही नाही, अशी मध्य अवस्थेत त्याला ते दोरीवर सर्प भासला. भासल्यावरती त्याच्याकडे जी बॅटरी होती त्यांनी ती बॅटरी दाबली. सर्प दोरीवर सर्प भासला का दोरी भासली? सर्पच भासला, दोरी सर्परूपाने भासली, दोरी सर्परूपाने भासली. याला भ्रांती असं म्हणतात. नुसता सर्प भासत नाही.
दोरीवरच भासणार नाही, सर्प कसं काय भासणार? ते मिथ्या आहे, त्याच्यामुळे
दोरी नसल्यावर नाही ना.
म्हणून दोरी सर्परूपाने भासली, ब्रह्म जगत रूपाने भासलं, आत्मा देह रूपाने भासला. आणि मग प्रकाश टाकला त्यावेळेला आत्मा दिसला, देह नाही दिसला, ब्रह्म दिसलं, जगत नाही दिसलं, दोरी दिसली, सर्प नाही दिसला.
हाती घेतली माळा
फिटे सर्पभासाचा कंटाळा, माझे निबोधे टवाळ नागवेजो.
माझे निबोधे टवाळा नागवेजो.
तेव्हा ज्या वेळेला असा तुकोबारायांचा एक अभंग सुद्धा आहे बरं का, ती चरण विसरलो मी आता. हां, ते म्हणतात भेडसाविती असा शब्द आलाय त्याच्यात, रज्जू घेऊन भेडसाविती. तुकोबाराय म्हणतात म्हणजे हां, बरेच दिवस झाला अभंग नाही पाहिले असं होतं. भेडसाविती रज्जू धरोणी या हाती, भेडसाविली नेनती, कळो येता चित्ती दोरी दोघा सारिकी. तुकोबारायांचा अभंग आहे, 1886 1826.
तुम्हा आम्हामध्ये हरी झाली होती तैसी परी मृगजळाचे पुरी ठाव पाहो तरावया. आम्ही पाहत होतो मृगजळामध्ये आपल्याला ठाव लागेल का, तरुण जाऊ आपण. पण पूर कशाचा होता? सरी चिताक भोवती अलंकाराच्या परी नामे झाली दुरी एक सोने आटिता. हां, पिसांची पारवी करोनी बाजेगिरी, पिसांची पारवी करोनी बाजेगिरी दावी.